ठाण्यातून ठाण्यामध्ये मुख्यमंत्री EknathShinde यांच्या आरोप यांनी केलेले आरोप RajanVichare यांनी फेटाळलेले आहेत. ठाण्यामध्ये प्रचारादरम्यान शब्दबाण बघायला मिळाले. RajanVichare यांच्यावर मुख्यमंत्री EknathShinde यांनी आरोप केले होते, मात्र त्यांचे हे आरोप RajanVichare यांनी फेटाळले. मुख्यमंत्री EknathShinde यांनी आनंद दिघे यांच्या बाबतचे काही आरोप हे RajanVichare यांच्यावर केले होते, मात्र मुख्यमंत्र्यांचे हे आरोप RajanVichare यांनी फेटाळलेत. मुख्यमंत्र्यांच्या आरोपांना RajanVichare यांनी सुद्धा उत्तर दिलंय, त्यांचे हे आरोप फेटाळलेत. तर मुख्यमंत्री EknathShinde यांनी केलेले आरोप आणि त्यांना RajanVichare यांनी दिलेलं उत्तर पाहूयात.
की RajanVichare यांनी स्वतःहून आले आणि हे दिलं, सगळं खोटं आम्ही दाखवलं त्याच्यामध्ये. आता दुसऱ्या सिनेमात ते खरं दाखवणार आहे आम्ही, कारण त्याला राजीनामा द्यायला सांगितलं दिघे साहेबांनी, त्यांनी राजीनामा दिला नाही. ते बोले राजीनामा दे आणि टेबलवर ठेव, त्यांनी दिला नाही. दोन शिष्य उभे आहेत तर कोण लोक कोणाच्या मागे उभे राहतील? तर बोला असली शिष्य कोण आहे त्याच्या मागे उभे राहतील. तर बोला असली कोण आहे? बोला नरेश. तर नकली कोण आहे? बोलतो तो नकली.
मला असं वाटतं, मला या शिवसेनेमध्ये चाळीस वर्ष झाले आणि मी दिघे साहेबांच्या जवळ तिथे राहत होतो. यांचा उदय कधी झाला तर मला वाटतं दिघे साहेब गेल्यानंतर जवळजवळ वर्षभराने झाला. आणि त्यावेळेस नरेश म्हस्के तरी कुठे होते, ते ह्याच्यात होते. आणि तुम्ही बघितलं असेल की आज दिघे साहेबांचं नाव घेतात, बाळासाहेबांचं नाव घेतात, बाळासाहेबांचे विचार हे करण्यासाठी आम्ही बंड केलं. परंतु आज तुम्ही बघितलं असेल बाळासाहेबांचे विचार कधीच ShivSena फोडण्यासाठी, कारण तो पक्ष त्यांनी वाढवला, सहासष्ट साली या पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर एवढी मोठी वादळ येऊन सुद्धा त्यांनी तो पक्ष एकसंघ ठेवला आणि आज संघटना.